तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. अहिल्यानगर आणि बीड जिल्ह्यात परतीचा पाऊस मोठ्या प्रमाणावर होणार असून चौदा ते सतरा सप्टेंबर कालावधीत जोरदार पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरणार आहेत. तर बारा ऑक्टोबरपर्यंत हा पाऊस सुरू असणार आहे, असं हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी म्हटलंय. शेवगाव तालुक्यातील लाडजळगाव येथील राजेंद्र मराठे यांच्या शेतामध्ये नवीन खोदलेल्या विहिरीच्या पाण्याचं पूजन करण्यासाठी हवामान अभ्यासक पंजाबराव डख आले होते. यावेळी त्यांनी हा अंदाज व्यक्त केलाय.
पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस लाड जवळगाव आणि आमचे मित्र अं, राजेंद्र मराठे सर, तर यांनी काय केलं होतं, एक शेतामध्ये विहीर अं, खोदली आणि त्या विहिरीचा पाणी पूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी अं, ठेवलेला आहे. तर या ठिकाणी संपूर्ण शेतकरी जमलेत आणि ते खास करून कशामुळे जमलेत की त्यांचं म्हणणं आहे की आमच्या भागामध्ये सगळ्या महाराष्ट्रात पाऊस आहे, मराठवाड्यात पाऊस आहे, परभणी जिल्ह्यात पाऊस आहे आणि आमच्या भागामध्ये पाऊस नाही, तर मग तिथून काहीतरी तुम्ही सांगावे. तर इथं जमलेल्या सर्व शेतकऱ्याचा तुम्हाला सांगतो, बालम टाकळी असो का लाड जवळगाव असो का तुमचा बीड जिल्हा किंवा अहिल्यानगर, तुमच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्हाला ना परतीचा पाऊस जोरात पडणार आहे. परतीच्या पावसामध्ये या हे जे इथं या विहिरीच्या बाजूला तळ आहे त्याच्यामध्ये पाणी देखील येणार आहे. तर तुम्हाला सांगायचं झालं तर चौदा सप्टेंबर, पंधरा, सोळा आणि सतरा ह्या चार दिवसामध्ये इतका पाऊस पडेल की तुमच्यामध्ये वड्या नाल्याला पाणी येणार आहे, म्हणून ह्या अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस सप्टेंबरला एकदा जोराचा पाऊस पडणार आहे, त्याच्यामध्ये आणखीन तुमच्या विहिरीला ना तळ्याला पाणी येणार आहे. आणि त्याच्यानंतर अकरा, बारा, तेरा, चौदा ऑक्टोबरला एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर पाऊस नंतर निघून जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर तुमचं बालाम टाकळी झालो, बालाम टाकळी, लाड जवळगाव समजा तुमच्या ह्या भागामध्ये म्हणजे आतापर्यंत काही भागामध्ये पाऊसच पडलेला नाही, तर हे परतीचा पाऊस तुम्हाला झोडपून काढणार आहे. म्हणून ही सर्वप्रथम अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि सांगायचं झालं तर आजच आम्ही काय करणार आहोत, ह्या म्हणजे ह्या विहिरीहून तिथून हे काय करणार आहेत, महाराष्ट्रासाठी ज्या ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही त्या ठिकाणी अंदाज देणार आहे. आणि सर्वप्रथम तुमच्यासाठी आनंदाची बातमी, चौदा सप्टेंबर ते अठरा सप्टेंबरच्या दरम्यान तुमच्या बीड जिल्हा, अं, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.
याप्रसंगी राजेंद्र मराठे, सरपंच अंबादास ढाकणे, आदित्य मराठे, आजीनाथ मासाळकर, सुदाम घुमरे, बाबासाहेब वैद्य, नामदेव गुंड, बाळासाहेब मराठे यांसह शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.